रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. येत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला. सुख दुःख भोगण्याला, सुख दुःख भोगण्याला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला. संसार हा गे गेला वाया, संसार हा गेला वाया, नाही जीवा लाविसावा, नाही जीवा लाविसावा. सुख दुःख भोगण्याला, सुख दुःख भोगण्याला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला. जन्मोनिया व्यर्थ गेला, जन्मोनिया व्यर्थ गेला, कोनिया आंधळा झाला. सुख दुःख भोगण्याला, सुख दुःख भोगण्याला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला. नामा म्हणे बाकेशवा, नामा म्हणे बाकेशवा, जन्मोजन्मी करीन सेवा, जन्मोजन्मी करीन सेवा. दुःख भोगण्याला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कोणाला.